नमस्कार मित्रांनो, तर आपल्या शेतकरी महत्त्वाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहू शकता मुंबईमध्ये मराठेच मराठे झालेले आहेत मित्रांनो. जिकडं पाहावे तिकडे मराठ्यांचंच वादळ धडकलेलं आहे आणि कितीही पोलीस जरी लावले, कितीही जरी ताकद लावली तरी मराठे आता कोणाच्या बापाला घाबरत नाही मित्रांनो. सर्व मुंबई सर्व मुंबई जे आहे मराठ्यांचंच वादळ झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता जिकडं पाहाल तिकडे मराठेच मराठे, मराठ्यांचं हे भगवं वादळ असा धडकलेलं आहे. इथे जिथं पाहावं तिथं मराठेच मराठे झाले मित्रांनो. अशा पद्धतीने बिस्किट पुडे वगैरे खाण्याची सोय एकदम व्यवस्थित केलेली आहे आणि मराठे शांततेमध्ये समधीकडे आंदोलन करत आहेत. सर्व रस्ते वगैरे मुंबईमध्ये सर्व जाम केले आहे मित्रांनो. पाहू शकता मराठ्यांचे वादळ आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मराठे जे आहेत, जसं नाद करायचा नाही मराठ्यांचा, या आपल्या शेतकरी महत्त्वाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना लाईव्हमध्ये दाखवत आहे. मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. आणि खायची प्यायची व्यवस्था जी आहे, इथले मार्तंडी कामगार असतील किंवा डबेवाले असतील, हे सर्वजण खायची प्यायची सोय करत आहे मित्रांनो. बघताल तिकडं मराठ्यांचं वादळ आहे. कमीत कमी मित्रांनो दोन करोडपेक्षा जास्त मराठे या मुंबईमध्ये आले आहेत. आणि मेन पी सी एम टीचं जे काही आहे, सी एस एम टीचं जे काही सर्व रस्ते जे आहेत ब्लॉक करून ठेवले आहेत मराठे बांधवांनी आणि सर्व रस्ते सर्व जाम केलेले आहेत आझाद मैदानावर. आणि सरकार ह्याची कुठलीही दखल घेतली नसल्यामुळं मराठे अजून जास्त चिडत आहेत. त्यामुळं मला सरकारला सांगणं आहे की सरकार लवकरात लवकर तुम्ही मराठ्यांच्या भगवाचा प्रश्न सोडा, नाही तर आम्ही दिल्लीतही राज्य करायला कमी पडणार नाही. हे बघा मित्रांनो, किती मस्त आनंदामध्ये खाण्याची पिण्याची सोय जी आहे, सरकारनं याची कुठलीही दखल घेतलेली नाही आहे. मराठे बांधव रस्त्यावर काही झोपत आहेत, ट्रेन स्टेशनवर काही झोपत आहेत मित्रांनो. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांचे वादळ मुंबईमध्ये धडकलेलं आहे. मुंबई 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 चालू आहे सगळीकडं. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण चालू असताना हे सरकारला झेलायसाठी खूप अवघड आलेलं आहे. त्यामुळे सरकारचा शिष्टमंडळ सुद्धा देखील आलेलं होतं, तरी पण काही तोडगा निघालेला नाही मित्रांनो. सरकारचं शिष्टमंडळ हे.